Navi Disha Academy YouTube channel आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता पोलीस भरतीची तारीख 19 तारखेपासून म्हणजे 19 जून पासून पोलीस भरती चालू होणार आहे असं आपल्याला समोर दिसत आहे आणि हॉल तिकीटही सुद्धा येणं बाकी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पाऊस चालू झालेला आहे. पावसामुळे त्या ठिकाणी ग्राउंडची प्रॅक्टिस करत असताना किती त्या ठिकाणी तुम्हाला परेशान व्हावं लागतंय हे तुमचं तुम्हाला माहिती आहे. आता जे विद्यार्थी पावसामध्ये सुद्धा प्रॅक्टिस करतात त्यांना तर धन्यवादच, परंतु सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा एक आहे, आता जून महिना सुरू झालेला आहे, जवळपास निम्मा जून महिना संपत आलेला आहे आणि पावसाला सुद्धा सुरुवात झालेली आहे आणि अशा याच्यामध्ये सरकार भरती घेत आहे. आता मला एकच सांगायचं की तुम्हाला खास मी 2-3 मुद्दे सांगणार आहे, मग त्यानंतर तुम्ही सांगायचं की पावसाळ्यामध्ये भरती व्हायला पाहिजेत की नको व्हायला पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, माझ्या मतानुसार एक नंबर, पाऊस जर चालू झाला की अनेक गोरगरिबांची मुलं असतात, त्यांची राहण्याची व्यवस्था नसतात, कोणी त्या ठिकाणी रस्त्याच्या कडेला त्या ठिकाणी रात्रीला झोपत असतं, माहिती तुम्हाला. आणि भरतीच्या ठिकाणी किती तारंबळ होते, कोणाकडे पैसे असतात कोणाकडे नसतात, उसने पासने पैसे करून त्या ठिकाणी जात असतात भरतीला. जरी कोणाकडे पैसे जरी असेल समजा उदाहरणार्थ, त्यांचे कुठं लॉजवर राहतील, कोणी पाहुण्याची इथं राहतील, ते तर ठीक आहे समजा, परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी तारंबळ होते राहण्याची सोय नसल्यामुळे, गैरसोय असल्यामुळे. तर मग आता एक नंबर काय होते, राहण्याच्या बाबतीत गैरसोय होते, पावसामुळे परेशानी होते, हा एक नंबरचा मुद्दा झाला. 2 नंबर मुद्दा असा आहे की त्या ठिकाणी एखाद्या दिवशी पाऊस असेल, एखाद्या दिवशी पाऊस नसेल. ज्या दिवशी समजा पाऊस असेल त्या दिवशी विद्यार्थ्याचं ग्राउंड कमी येणार आहे, मग त्या ठिकाणी तुम्ही आपण किंवा समोरचा व्यक्ती असू शकतो किंवा नसू शकतो. ज्या दिवशी पाऊस नसेल त्या दिवशी त्या विद्यार्थ्याचं ग्राउंड मध्ये मार्क त्यांना जास्त पडणार आहे आणि ज्या दिवशी पाऊस असेल त्या दिवशी त्या ठिकाणी ग्राउंडमध्ये मार्काचा सुद्धा फटका बसणार आहे. दोनच्या मार्काचा का होईना त्या ठिकाणी फटका बसल्याशिवाय राहत नाही. आणि तुम्हाला माहिती आहे वयाने किंवा एक एक मार्कानं सुद्धा मेरिट त्या ठिकाणी चालल्या जातो. हे दोन मुद्दे महत्वाचे आहे. तर मग अशा वेळेस सरकारने ही गोष्ट लक्षात घेणं महत्वाची की पावसाळ्यात भरती नकोच, ऑक्टोबर पर्यंत नकोच, ऑक्टोबरच्या नंतर भरती घ्यायला पाहिजे. ऑक्टोबर पासून ते 1 एप्रिलच्या आत भरती संपून टाकायला पाहिजेत, कारण त्याच्यानंतर 1 एप्रिल नंतर उन्हाचं प्रमाण जास्त असतं, त्याच्या अगोदर भरती व्हायला पाहिजे किंवा ऑक्टोबर नंतर व्हायला पाहिजे, पण पावसाळ्यामध्ये बिलकुल भरती नकोच. तर याच्यासाठी काय करायचंय विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्या वेळेस विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये प्रतिनिधी निवडून देत असतो हे मतदानाच्या पेटीमधून निवडले जातात. प्रत्येकाला एका मताचा अधिकार दिलेला आहे. मग त्या ठिकाणी एक मताचा अधिकार दिलेला असताना लक्षात ठेवायचं, पूर्वीच्या काळी आईच्या पोटामधून राजा जन्माला यायचा, राणीच्या पोटामधून राजा जन्माला यायचा. पण आता लोकशाहीच्या काळामध्ये तसं आहे का? नाही. मतदानाच्या पेटीमधून त्या ठिकाणी राजाचा जन्म होतो. मग त्या ठिकाणी आमदार खासदार असो का पंतप्रधान असो का मुख्यमंत्री असो, मग या ठिकाणी जनता ही काय असते, या प्रतिनिधीची म्हणजे आमदार खासदाराची, भले ते सरपंच असो का पंतप्रधान असो का मुख्यमंत्री असो, यांची आई कोण असते? जनता असते. मग आता जनतेमधून हे जनतेच्या पोटी म्हणजे जनतेच्या आईच्या पोटी हे कार्ट जन्माला आले असतं. आणि हे कार्ट जर समजा उदाहरणार्थ आईचं किंवा वडिलाचं ऐकत नसल तर मग आता हे जर समजा कनी तोंडामध्ये समजा मूत्र विसर्जन करत असल तर मग त्याच्यासोबत सलूक काय व्हायला पाहिजे, काय नाही व्हायला पाहिजे, त्याच्यासोबत आपण समजून घ्यायचंय. जर ते कार्ट ऐकत नसेल तर त्या माहीत 5 वर्षांना निवडणुका पुन्हा डबल होतातच. पण त्याच्या अगोदर काय व्हायला पाहिजे तुम्हाला माहिती आहे, राष्ट्रपती राजवट सुद्धा त्या ठिकाणी 352 356 हे कलम तर तुम्हालाही सुद्धा माहिती आहे. जनतेचे प्रतिनिधी असो, शासनामध्ये असो, तर ते गैरकारभार करू शकत नाही. 2 नंबर, प्रशासनामध्ये निवडून दिलेले कर्मचारी अधिकारी हे सुद्धा गैरकारभार करू शकत नाही. यांच्यासाठी सुद्धा प्रत्येकासाठी नियम ठरलेले असतात. जेव्हा त्या ठिकाणी जनता ज्यांना जन्म देते त्यावेळेस त्यांनी आई वडिलांसाठी, भावासाठी, बहिणीसाठी जे कोणी समजा कनी पुतणे असतील किंवा मुलं असतील त्यांच्यासाठी जसं काम करावं लागतं तसंच या जनतेचे, हे जनता ही मायबाप असते, भाऊ बहीण असते आणि भावाचे लेकरही सुद्धा असतात आणि स्वतःचे सुद्धा लेकरं असतात. तर त्यांच्यासाठी आपल्याला त्या पद्धतीने काम करावं लागतं आणि त्यांचं ऐकून त्यांची परेशानी लक्षात घेऊन काम करावं लागतं. म्हणून या ठिकाणी पावसाळ्यामध्ये भरती नको व्हायला असेल तर आपण एकच काम करा, तहसील कार्यालय किंवा त्या ठिकाणी जे जिल्ह्याच्या ठिकाणी असतात तर त्या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला त्या ठिकाणी निवेदन प्रत्येकाने द्यायचं. अनेक विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी अर्ज तयार करायचं, निवेदन द्यायचं की ही भरती ऑक्टोबर नंतरच व्हायला पाहिजे, कारण तुमच्या लेखी गोष्टीला सुद्धा खूप महत्वाचं आहे. ही गोष्ट सुद्धा त्यांना लक्षात घ्यावं लागेल. आता सध्या युद्धजन्य परिस्थिती नाही, इमर्जन्सी नाहीये, त्यामुळे आताच भरती घ्यायला पाहिजे असं काही नाही, कारण पावसाळ्याचे दिवस लक्षात घ्यायचे. जे विद्यार्थी मनापासून ग्राउंडची तयारी करतात मनापासून अभ्यास करतात त्यांचे दोन गाडीचे चाक असते, ते गाडीचं चाक जर कमी पडलं त्या ठिकाणी तर त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्याला फटका बसण्याची शक्यता आहे. म्हणून ही भरती ऑक्टोबर नंतरच व्हायला पाहिजे. त्या ठिकाणी उदाहरणार्थ प्रत्येक विद्यार्थ्याने हे जाणून घ्यायचं, मी असो किंवा माझ्या समोरचा विद्यार्थी असो, तर त्या ठिकाणी पाऊस ज्या दिवशी आला त्या दिवशी ग्राउंड कमी येण्याची शक्यता आहे. हा फटका जर बसायला नको तर तुम्ही या ठिकाणी निवेदन देऊन ही भरती समोर ढकलून घ्यायला हवी. हा विद्यार्थ्यांचा अधिकार आहे आणि त्या अधिकारात त्यांनी अंमलबजावणी करणं खूपच महत्वाचं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी दुर्लक्ष करता कामा नये. आता जे गावामध्ये मुलं असतील, विद्यार्थी असत, तर त्या ठिकाणी काय करायचं, ग्रामपंचायतची बॉडी असेल, सरपंच असेल, त्याच्यानंतर सचिव आणि तलाट्याला बोलवायचे आणि या ठिकाणी तिथेही सुद्धा विद्यार्थ्यांनी निवेदन द्यायचं आणि त्यांचं काम आहे की प्रशासनाला वर कळवणे आणि भरती पुढे ढकलून घेणे. हे जर तुम्ही या ठिकाणी करत असाल तर मला माहिती आहे हमखास 100% तुमच्या या निवेदनाला यश येईल. आणि जे विद्यार्थी इमानदारीनं ग्राउंडची तयारी करतात आणि अभ्यासाची तयारी करतात, पेपरची तयारी करतात, ते हमखास त्या ठिकाणी यशस्वी व्हाल आणि त्या ठिकाणी अभ्यास करण्यासाठी आणि ग्राउंड मारण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी काही कालावधी तुम्हाला मिळेल आणि तयारी सुद्धा करण्यासाठी त्या ठिकाणी संधी मिळेल. तर हे ध्यानात घ्यायचं आहे. तर म्हणून पावसाळ्याचे दिवस आहे, या पावसाळ्यामध्ये तुमचं नुकसान व्हायला नको, तर त्याच्यासाठी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी याच पद्धतीने काम करा, तर तेव्हा ती भरती पुढे ढकलू जाते, पुढे जाईल. आणि त्या ठिकाणी वयाच्या बाबतीत सुद्धा चालू आहे, वयवाढीच्या बाबतीत कोरोनाच्या कालावधीमध्ये अनेक विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी फटका बसलेला आहे भरती पुढे ढकलल्यामुळं, तर त्या विद्यार्थ्यांनाही सुद्धा कमीत कमी 3-4 वर्ष वाढून देण्यात यावे, ही सुद्धा त्या ठिकाणी सरकारने ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे. नाही तर विधानसभेच्या निवडणुका सुद्धा पुढे, हे ध्यानात घेणं महत्वाचं आहे. तर हे घाई, भरतीची घाई न करताना ज्या काय त्रुटी असन, आरक्षणाचे मुद्दे असतील किंवा वयाचे मुद्दे असतील, कोणत्याही गोष्टी मागे राहिल्या नाही पाहिजेत. ही गोष्ट लक्षात घेऊन पुढचे पाऊल हे सरकारनं उचलणं सुद्धा महत्वाचं आहे. कारण तुम्ही जनतेचे पोरं लक्षात ठेवायचं, आमदार, खासदार आणि मंत्री आणि मुख्यमंत्री, ही गोष्ट लक्षात घ्यायचं आहे. नाहीतर त्या ठिकाणी मायबाप काय करतात हे बी लक्षात घ्यायचं आहे. चला, या ठिकाणी आज ही गोष्ट तुम्हाला समजलेली आहे, तुम्ही हमखास त्या ठिकाणी अंमलबजावणी कराल, ही गोष्ट पटली असेल तर आज या ठिकाणी थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.